नमस्कार, मी रोशना कदम Roshana's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण ओल्या चवळीच्या शेंगांची आमटी पाहणार आहोत. तर इथे मी चवळीच्या शेंगा अर्धा किलो सोलून घेतलेल्या आहेत. हे शेतातील शेंगा आहेत. त्यामध्ये आपण कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो थोडा सॉफ्ट झाल्यानंतर आपण यामध्ये चवळीचे दाणे आहेत ते टाकणार आहोत. चवळीचे दाणे टाकून आपल्याला यामध्ये आता मसाले जे लागणार आहेत ते टाकून घेणार आहोत. एक चमचा मीठ टाकत आहे, दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. पाव चमचा हळद टाकत आहे. सर्व मसाले टाकून झालेत. आता आपण मिक्स करून घेणार आहोत. एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढी आमटी हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. हे पाणी थोडं आट आटवून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्यानंतर आपण उकळी येऊ द्यायची आहे. छान आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर एक दहा मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. कन्सिस्टन्सी अशी झाल्यानंतर तुम्ही गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर टाकून इथं आपली chavalichi amati तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.